तेवढं वजन बच्चू कडून म्हणजे असं नाही आहे का आमच्या झाडाले बगीचाला संत्रा नाही आहे म्हणून कोणी पाहणार नाही. झाडाची मजबूती एवढी आहे का नाही संत्रा तर सावलीत आल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद बच्चू कडून करून ठेवली आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही केलेल्या कामाची पाहणी करतो म्हटलं तर आमदाराला दोन वर्ष लागत, एवढं प्रचंड काम आहे. त्यांना जर त्या कामाची पाहणी करतोय म्हटलं तर त्याला दोन वर्ष लागू शकतं. एवढं सहा साडेसहा हजार कोटी रुपये. आणि अनाथाची त्या सभागृहानं कधी शब्द ऐकला नव्हता, ज्याला आई वडील नाही, जात माहीत नाही, धर्म माहीत नाही, गाव माहीत नाही, या लोकांचं कोणीच वाली नाही. दोन ते तीन लाख अनाथ आहे. आणि आता जर आम्ही पाहतोय का अनाथालयामधले अनाथ जे आहे त्या मुली होत्या आणि ते जे काही पोरं राहायचे ते अठरा वर्षानंतर सोडून द्यायचं सरकार. आता ज्याला गावच माहीत नाही तो जाणार तरी कुठं राहिला? मोठा प्रश्न देशावर. कोणी भांडायला तयार नव्हतं. आपण त्याचा लक्षवेधी करून त्याच्या मिटिंगा लावल्या, त्याचं आरक्षण केलं आणि जोपर्यंत वरचं छेद भेटत नाही तोपर्यंत त्याला वसतिगृहात ठेवण्याचे आदेश काढले. नाहीतर आपण पाहत होतोय का अठरा वर्षाच्या मुली रस्त्यावर येऊन त्या भीक मागायची अवस्था होती. त्याची साधी म्हणजे सरकार कुठल्याही पक्षाचं असू दे, ते लहान लहान गोष्टीसुद्धा त्यांना करता आल्या पाहिजे. त्यावर नजर ठेवण्यात देण्याचं काम आपण अतिशय प्रामाणिकपणे केलं. मतदारसंघासोबत आज आपण जर पाहिलं तर प्रत्येक नाल्यावर बांधारा घालण्याचे काम सुरू केले होते, साखळी योजना आपण सुरू केल्या होत्या. म्हणजे सर्व परीनं त्याला व्यवस्थित कसं त्या मतदारसंघाची घडी कशी बसवता येईल आणि योगायोगानं त्याचा जो अंतिम टप्प्यामध्ये येणारं काम आता सगळं थांबलेलं आहे. आम्ही केलेल्या कामाची पाहणी करतो म्हटलं तर आमदाराला दोन वर्ष लागत, एवढं प्रचंड काम आहे. त्यांना जर त्या कामाची पाहणी करतोय म्हटलं तर त्याला दोन वर्ष लागू शकतं. एवढं सहा साडेसहा हजार कोटी रुपये आपण येत्या पाच वर्षामध्ये प्रचंड ताकदीनं, म्हणजे मला आठवत नाही आता कोणत्या हेडवर किती कसे पैसे आणले असेल, तर ते पैसे सामान्य ते वापस जाऊ नये. बायपासचा पैसा वापस गेला आपला, आता त्याचं कोणी वाली राहिलं नाही, त्याच्यावर साधं पत्र नाही. तुम्ही सांगतोय हा जो रस्ता आहे तुमचा शिरसगाव पण टोंपेमध्ये आपण चौदा कोटीमध्ये जयस्तंभ ते तिकडे तिरुपती आणि तिथून हा चौदा कोटीमध्ये हा पैसा टाकला, तोही गायब झाला. आता हाय राहिलेले पैसे ते वाचवता येईल, थांबता येईल, एवढे जरी प्रयत्न झाले तरी बऱ्यापैकी मतदारसंघ व्यवस्थित राहू शकतो. पण आता आणलेले पैसे सुद्धा ते वापस जाऊ नये याचा प्रयत्न कसा क-, करता येईल हा जरी प्रयत्न केला तरी मला वाटतं का मतदारसंघाचं थोडं बरं होईल. पाच कोटी रुपये आपण तीर्थक्षेत्रामध्ये आणले, कधी त्याने स्वप्नही पाहिलं नव्हते का या मंदिराचं काम होईल आणि एवढे पैसे येईल, मागणीपेक्षा जास्त पैसे. पहिल्यांदा असं घडत होतं का मागाचे दहा लाख आणि आपण टाकायचे साठ लाख रुपये, म्हणजे एवढा प्रचंड प्र-, पद्धतीनं काम केलं. पण आम्ही कुठं कमी पडलो याचा मोठा संशोधनाचा विषय आहे. अस्तित्व काढायला संपून टाकला. आणि मला आठवते अजून का मी या सहा महिन्यात मुख्यमंत्र्याच्या तीन बैठकी घेतल्या, ज्या आमदाराची पालकमंत्र्याची एक बैठक झाली नाही. गिरने के बाद भी हम उससे भी ज्यादा उछल कर बाहेर आ गए हैं, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही ताकदीनं बाहेर आलो. आता लोक बीजेपीचे असे म्हणतात याला फजूल पाडलं, आपल्याला त्रास वाढला. म्हणजे अशी एक मानसिकता सत्तेतल्या लोकांची व्हायला लागलेली आहे. आम्ही प्रचंड काम केलं. या पंधरा दिवसात, या दोन महिन्यात माझ्यावर पंधरा गुन्हे दाखल झाले. जळगावले पा आठ गुन्हे दाखल झाले, चंद्रपूरले झाले, अमरावतीला झाले आणि यवतमाळले झाले. हे सगळे शेतकऱ्यासाठी गुन्हे, म्हणजे पन्नास साठ गुन्ह्यामध्ये माझा मी निर्दोष निघालो आणि दुसरे गुन्हे छातीवर घेतले. पण त्याचं खार खालच्या लोकांना त्याचा काही फार महत्त्व नसतं, कारण जात आणि धर्म हा अशी आपोची गोडी आहे की तुम बाप को भी जला सकते हो, ते तुमच्या आई वडिलाला पण मारू शकतो. एक ती बेकार जात आणि धर्माची आपोची गोडी आहे, तर तुम्ही काही केलं तर ते काही निघत नाही आणि त्याचा आम्ही व्यवस्थित बळी पडलेला असो. आज ह्या इमारतीचं उद्घाटन आहे, सत्कार पण केलेला आहे. इमारत किती मोठी आहे याच्यापेक्षा त्या इमारतीत बसणारे माणसं किती मा-, चांगल्या मनाचे आहे ते फार महत्त्वाचे असते. मंत्रालय आपल्या इमारतीपेक्षा सहा मजल्यानं मोठी आहे, पण तिथल्या माणसाचं नाव घेतलं तर अंगाला काटे येतात. काही कुठेही झाले तयार आहो, पण लोक म्हणते मंत्रालयातलं मला काम नको सांगू. म्हणजे हॉस्पिटल मोठे झाले पण डॉक्टर जर व्यवस्थित नसला तर मशिनरीचं करायचं काय? आज सगळ्यात मोठी कमतरता काय आहे का आज इमारती मोठ्या झाल्या, घरं आमचे पाहतोय प्रत्येकाचे सिमेंटचे झाले, पण तिथं माणुसकी किती उरली, तिथं बंधुभा भाव किती उरला, हे तुम्हाला शोध घ्यायची वेळ आलेली आहे. तुम्हाला दुर्बीण लावावं लागतं आता पाहून माणूस नावाचा भे माणुसकी नावाचा माणूस कुठं भेटन काय, तर भावा भावातलं भा भावाचं प्रेम संपलं तर जातीचं प्रेम येते कुठून? भावा भावातच आम्ही पाहतो इतके भांडायला लागले का लोक थकून जा, म्हणजे एवढे भांडणं होतात का प्रचंड आम्ही पाहतो त्याच्यात आपली एनर्जी वाया जातं. आणि म्हणून या इमारतीतले माणसं शोधणं, इथं माणुसकी निर्माण करणं, आलेला माणूस परत न जाणं, त्याला आदरपूर्वक आम्ही पाहतो त्याला तशा प्रकारचा सन्मान देणं, तेव्हा त्या इमारतीचं महत्त्व वाढतं. आणि म्हणून ते इथल्या कर्मचाऱ्यांना खास करून लक्षात घेतलं पाहिजे का या इमारतीची उंचीपेक्षा तुमच्या माणुसकीची उंची फार मोठी झाली पाहिजे.
जेव्हा तुमची माणुसकीची आम्ही पाहतोय उंची वाढल तेव्हा या इमारतीला फार महत्त्व प्राप्त होईल. नाही तर मंत्रालयातले सहा मजले आम्हाला खाऊन धावते आणि त्या मंत्रालयातूनच या राज्याची पिळवणूक होते. अशी एकंदरीत व्यवस्था आहे. ती व्यवस्था बदलाची असेल तर सेवाभाव फार महत्त्वाचा आहे. धार्मिक भाव नसला तरी चालेल, पण सेवाभाव असणं फार महत्त्वाचं आहे. कोणी कुठल्याही धर्माचा असू दे, त्याला सेवाभावाची फार गरज आहे. आणि मग आता दुसऱ्या शेवटच्या टप्प्यात सांगतोय, जे काही या बिल्डिंगचं काम अर्धवट राहिलेलं आहे, गावातले सुद्धा काही पंच्याण्णव पाचशे माझा मित्रच रोजगार हमी मंत्री आहे, त्यांना पंच्याण्णव पाचशे निधी आपण आणणार आहोत, तो काही विषय नाही आहे. तेवढं वजन बच्चू कडून म्हणजे असं नाही आहे का आमच्या झाडाले बगीच्याले संत्रा नाही आहे म्हणून कोणी पाहणार नाही. झाडाची मजबूती एवढी आहे का नाही संत्रा तर सावलीत आल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद बच्चू कडून करून ठेवली आहे महाराष्ट्रामध्ये. निश्चितच त्याचा आपण फायदा घेऊ, त्याला अधिक कसा निधी आणता येईल त्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण मला बोलावलं ते धाडस दाखवलंय, कारण पुन्हा अधिक बातम्या होईल. बच्चू कडूले ते नावाच्या पाठीची गरज आहे, मला काही गरज नाही आहे. मला त्या पाठीवरचे नाव मी माले असतं भूमिपूजन उद्यानाच्या पाट्या मी लावल्या, त्याच तर तशाच पडून आहे. मला अजूनही म्हणजे कित्येक नाव सांगता येईल, आपण त्यालाच तर पाट्या लावल्या ना. त्याच्यानंतर पाटी गिटीवरचा आमचा काही विषय नाही आहे. बाळासाहेबाची इच्छा होती आणि एखाद्या कार्यकर्त्यांना इच्छा दाखवली म्हणून मी खरं तर आलो, नाही तर मी जात नाही कुठं. मी हा धंदा बंद केलेला आहे सगळा, कारण आपल्याला ते पटत नाही. पण आता त्यांची लय इच्छा होती आणि मी बाळासाहेब काय म्हणते आपले बळवंतरावले बोलावतो आणि म्हटलं मग त्याला बोलावत असेल तर त्या कवड्यात कवडी माली एक कवडी चालतं बाबा, म्हणून मी इथं आलेलो आहो. ठीक आहे, आपण सर्व या निमित्तानं भेट झाली, आपला परिचय झाला, परिचयातून अधिक पुन्हा काही संवाद झाला. असो, आपल्या सर्वांचा मी आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.